नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत दोन हजार चारशे चाळीस रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार आठशे रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार दोनशे रुपये. पुढील पीक आहे उडीद काळा. कमीत कमी दर आहेत पाच हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सात हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार पाचशे पन्नास रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत आठ हजार सहाशे ऐंशी रुपये, जास्तीत जास्त दर आहेत आठ हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत आठ हजार पाचशे पन्नास रुपये. पुढील पीक आहे हिरवा मूग. कमीत कमी दर आहेत पाच हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सात हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सात हजार रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत पाच हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सात हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार पाचशे ऐंशी रुपये. पुढील पीक आहे भुईमुग शेंगा. कमीत कमी दर आहेत पाच हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार शंभर रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत चार हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार सहाशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार पाचशे वीस रुपये. तर हे होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. असंच अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असेल तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.